परभणी लोकसभेसाठी शिवसेनेचे उमेदवार घोषणा होण्या अगोदरच मित्रपक्ष असलेल्या भाजपमधून मेघना बोर्डीकर या बंडखोरी करण्याच्या तयारीत असून ही बंडखोरी थोपविण्यासाठी शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी परभणी भेट दिली. या भेटीदरम्यान बोर्डीकर यांच्याशी चर्चा करत निवडणुकीच्या अनुषंगानं मोर्चे बांधणीचा प्रयत्न केलाय.
अर्जुन खोतकर यांनी मेघना बोर्डीकर यांच्याशी केलेल्या चर्चेमधून काहीच बाहेर येऊ शकलं नाहीये. त्यामुळे निवडणूक लढवण्यासंदर्भात अंतिम निर्णय बावीस तारखेला जाहीर करणार असल्याची माहिती बोर्डीकर यांच्याकडून देण्यात आली. परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर युतीमध्ये झालेली बिघाडी लोकांच्या चर्चेचा विषय बनलीय. शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि शिवसेनेचा परभणी हा बालेकिल्ला असल्यानं ही जागा शिवसेनेच्या खात्यात जाणार हे जवळपास निश्चित आहे. पण मेघना बोर्डीकर या निवडणूक लढण्यास ठाम इच्छुक आहे. मराठवाडा समन्वयक अर्जुन खोतकर यांनी बोर्डीकर यांच्या निवासस्थानी येऊन चर्चा तर केली, पण मेघना बोर्डीकर यांचं समाधान झालं नाही. आपण आजही इच्छुक उमेदवार म्हणून कायम आहे आणि पक्षनेत्यांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला उमेदवारी द्यावी अशी इच्छा व्यक्त केली.
आणखीन काही झालेलं नाही आहे. बावीस तारखेला आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, प्रदेशाध्यक्ष दानवे साहेबांना जाऊन भेटणार आहोत खोतकर साहेबांच्या सोबत आणि तिथे निर्णय होईल.
दीदी, पण आतापर्यंत तुम्ही ठाम आहे का? जर तुम्ही
हो, पूर्ण परभणी लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती पूर्ण आमच्या भाजपचे नेते इथे आलेले आहेत, त्यांच्यासमोर आम्ही खोतकर साहेबांसमोर ती मांडलेली आहे आणि मोदीजींसाठी प्र एक एक खासदार महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने आम्ही पूर्ण जे काही आमच्या भावना आहेत ते त्यांच्याकडे मांडलेले आहे.
खासदार साहेब स्वतः आले होते, त्यांच्यासोबत काय चर्चा झाली?
हो, आले होते. त्यांच्यासोबत चर्चा नाही झाली.
त्यासोबत आले काहीतरी झाली असं दीदी?
नाही नाही, ते जेवण करताना आले होते, चर्चा आमच्या आधीच झाली.
लेकाच्या पायात आला म्हणजे बापानं लेकाला स्वातंत्र्य दिलं पाहिजे, म्हणून मी पूर्ण स्वातंत्र्य निर्णय घेण्याचा अधिकार मेघनाला दिलेला आहे. ती सगळ्या दृष्टीनं सक्षम आहे ही गोष्ट मी जाणतो आहे, म्हणून तो निर्णय योग्य घेईल असा मला विश्वास आहे. म्हणून तिनं जो निर्णय घेतला तो मला मान्य राहील.
लढण्याचा निर्णय जर घेतला तर
नाही, आता चर्चा त्यांचं म्हणणं काय ते मी पूर्णपणे ऐकून घेतलं. मी स्वतः मुख्यमंत्र्याशी बोललो, त्याही मुख्यमंत्र्याशी आत्ता इथंच बोललो आम्ही. मी रावसाहेब दानवेशी फोनवर बोललो, त्याही रावसाहेब दानवेशी फोनवर बोलल्यात. मी दानवे आणि मुख्यमंत्री या दोघांचाही फोनवर बोलणं करून दिलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चर्चेसाठी आम्हाला तिथं बोलवलेलं आहे. <clears throat> मी यांना चर्चेला घेऊन बावीस तारखेला जाईल.
अ, तिला
पक्षप्रमुखाचा अधिकार आहे ते ते ठरवतील. मी काय उमेदवारी संदर्भात इथं आलेलो नाही. उमेदवार कोण आहे काय आहे अजूनही मला माहीत नाही. जो काय असेल तो माननीय उद्धवजी ठरवतील. मी उमेदवारी संदर्भात आलो नाही. मी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या संदर्भातला जो काही इथं समन्वय घडवून आणता येईल त्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे.
खासदार साहेबांनी पुरण.
N T V news Marathi, Parbhani.